राम राम मंडळी, आपण पाहिलं तर सुखी संसारामध्ये जे घटस्फोट होत आहेत, वादविवाद होत आहेत, भांडणं होत आहेत, ते फक्त आणि फक्त संशयापोटी शारीरिक भूक भागवण्यासाठी जे अनैतिक संबंध केले जातात, यातून होणारे वाद आणि होणारी इज्जतीचा कचरा या संपूर्ण घटना सध्या कलियुगामध्ये होत असताना आपण पाहतोय. अगदी संसार देखील मोडलेले आपण पाहिले. दोन दोन, तीन तीन, चार चार मुलांचे आई वडील असणारे, एवढ्या सुखी संसाराला 15-20 वर्षे संसार करणारे जोडपे अनेक ताटातूट झालेले आपण पाहिले. फक्त आणि फक्त काम वासनेमुळे शारीरिक भूक भागवण्यासाठी अनैतिक संबंध, पती सोडून परपुरुषासोबत शारीरिक संबंध ठेवणे, या घटना वाढत आहेत. आणि ही काळाची धोक्याची, कलियुगातील धोक्याची घंटा आहे म्हणावं लागेल. यातून आपल्याला सावरायचे कसं? कारण एवढी भयानक घटना आता समोर आली आपल्या. या घटनेमध्ये मीनाक्षम्मा आणि सुब्रमण्यम या दोघांचा विवाह झाला होता आणि बरेचसे वर्ष सुखी संसार देखील त्यांनी केला, थाटामाटात आनंदाने राहू लागले. परंतु त्यांच्या संसारामध्ये मीनाक्षम्मा हिचं ज्या परपुरुषावर ज्या प्रेम प्रकरण म्हणजे मन ज्या पुरुषावर गेलं आणि ज्याच्यासोबत प्रेम प्रकरण सुरू झालं तो प्रियकर म्हणजे प्रदीप. मीनाक्षम्मा, आता एक एक पात्र लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला ही घटना लक्षात येईल. मीनाक्षम्माचं प्रदीप सोबत प्रेम प्रकरण सुरू झालं. अनेक वर्षे या दोघांमध्ये अनैतिक संबंध होत राहिले, भेटीगाठी होत राहिल्या, कॉल मेसेजेस हे संपूर्ण काही चालत राहिलं. परंतु या दोघांमध्ये प्रेम प्रकरण सुरू असताना या दोघांनी विचार केला की आपण आता सोबत राहायचंय, आपल्याला या माझ्या पतीचा म्हणजे सुब्रमण्यम तिचा पती, त्याला आपल्याला बाजूला करावं लागेल, म्हणजे आपल्या दोघांना सुखी संसार करता येईल असा निर्णय केला आणि त्यांनी संपूर्ण घटनेची रचना केली. या घटनेमध्ये, या गुन्हेगारीमध्ये प्रदीपने त्याच्या दोन मित्रांना देखील मध्ये घेतलं. त्याचं नाव सिद्धेश आणि विश्वास. प्रदीप, सिद्धेश, विश्वास, इकडे मीनाक्षम्मा आणि सुब्रमण्यम, असे हे संपूर्ण घटनाक्रमातील पात्र. मीनाक्षमाने आणि प्रदीपने ठरवलं की सुब्रमण्यमला आपल्या वाटेतून काढायचं, त्याचा काटा काढायचा. रचना केली आणि तो दुकानवर काम करायचा, तो स्वतःच दुकान होतं. दुकानवर काम करत असताना सायंकाळी त्याला बळजबरीने फोर व्हीलर गाडीमध्ये बसवण्यात आलं आणि त्याला अज्ञात स्थळी नेण्यात आलं आणि तेथे त्याचा गळा कापण्यात आला. गळा कापला, जबर मारहाण केली. त्याचा जीव गेल्यानंतर त्याच्या अर्ध शरीर जाळलं देखील, <coughs> अर्ध शरीर जाळलं आणि त्याची बॉडी रेल्वे स्टेशनवर आणून टाकण्यात आली. परंतु तो अज्ञात मृतदेह बेवारस, कोणाचा काहीच कल्पना नव्हती. इकडे मीनाक्षम्मा, ही संपूर्ण घटना इकडे घडली, परंतु मीनाक्षम्मा ही पोलीस स्टेशनमध्ये स्वतःहून गेली आणि माझा पती कालपासून बेपत्ता आहे, घरी आलेला नाही, दुकानी गेला होता, अजून वापस आला नाही, असं तिनं याचिका तक्रार दाखल केली.
कुठे दाखल केली तर ती केली कुदर या गावी, कुदर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर तिथे आरडाओरड रडारडी सुरू झाली तिची. त्यामुळे पोलिसांना तिच्यावर थोडा देखील संशय आला नाही, कारण नाटक करण्यामध्ये महिला ह्या पुढेच असतात. परंतु ज्या वेळेला CDR check करण्यात आले, फोन चेक करण्यात आले, मेसेज चेक करण्यात आले, परंतु त्याच्यात देखील कुठे पुरावा आढळला नाही प्रदीपचा आणि मीनाक्षमाचा. 6 महिन्यापासून त्यांचं काहीच आढळलं नाही. नंतर प्रदीपच्या आईचा मोबाईल चेक केला तेव्हा समजलं की प्रदीपच्या आईच्या मोबाईलवरती प्रदीप हा मीनाक्षमाशी कॉन्टॅक्टमध्ये होता, मेसेज करत होता. त्यावेळेला सबूत सापडला, पुरावे सापडले आणि प्रदीपला, सिद्धेशला, विश्वासला आणि मीनाक्षमाला या चौघांना ताब्यात घेतलं आणि या तिघांकडून कसून चौकशी केली असता या तिघांकडून माहिती कळाली की सुब्रमण्यमला या तिघांनी मारलेला आहे कटकारस्थान करून मीनाक्षमा हिच्या परवानगीनेच. त्यानंतर या चौघांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं, पोलीस कोठडी मिळाली आणि नंतर सुनावणी सुरू झाली. परंतु ही घटना घडली 31 मेला अपहरण झालं, 1-2 मे पर्यंत तक्रार चालली आणि 8 मे रोजी 8 जूनच्या अगोदर त्यांना पोलीस कोठडीमध्ये दाखल करण्यात आलं आणि नंतर न्यायालयामध्ये तारखा सुरू झाल्या. सगळे व्हिडिओ आहेत, सबूत आहेत, साक्षीदार आहेत, त्यांना कडक शिक्षा होईल यात काही शंका नाही. परंतु आता या घटनेतून आपल्याला शिकायचंय काय हे लक्षात घ्या, खूप महत्वाचं आहे. ह्या घटनेला तर कोणी रोखू शकणार नाही, परंतु यातून आपण सावध कसं राहायचंय, सुरक्षित कसं राहायचंय, सावधान कसं राहायचंय हे लक्षात घ्या. आपले संस्कार असतात, आपल्या आई वडिलांनी वडिलोपार्जित जे आपल्याला शुगर दिलेली असते चांगल्या वागणुकीची, तिचं जतन करणं, तिला सांभाळणं खूप महत्वाचं असतं. नाहीतर पुढे असे अनुचित प्रकार हे घडत असतात. आज सुब्रमण्यम जीवानिशी गेला, मीनाक्षमा तिचा सुखी संसार आज सगळा उठून गेला, वाटोळ झालं संसाराचं. आणि हे तीन प्रियकर, तीन तरुण, त्यांचं देखील आयुष्य उद्ध्वस्त झालं. आयुष्यभर आता त्यांना जन्मठेप होणार. यातून त्यांना मिळालं काय? फक्त क्षणिक सुखासाठी, शारीरिक भूक भागवण्यासाठी, काम वासनेसाठी, अंधाधुंद प्रेमासाठी संपूर्ण राखरांगोळी करून घेतली यांनी. आपण यातून सावध कसं राहायचंय? आपल्या आसपास जर अशा काही शंका आपल्याला थोडीशी चाहूल लागत असेल, कुठं संशय येत असेल तर त्याची खात्री जमा करूनच पाऊल उचलायला पाहिजे. आणि आपली व्यक्ती, आपल्या आसपासची व्यक्ती काय करते, कुठे जाते, कुठं बसते, आपण काय करतो याच्यावरून ठरतं की तुम्ही काय करणार आहेत. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुरक्षित राहणं खूप महत्वाचं आहे, सावध राहणं खूप महत्वाचं आहे.
आणि वेळेमध्ये लग्न जरी झालं तरी आपल्या सुखी संसारामध्ये आपल्या जोडीदाराला प्रॉपर आपण समाधानी करतोय का, लागणाऱ्या वस्तू देतोय का, तिच्या मनासारखं आहे का सर्व? जर तिचं वाकडं पाऊल पडत असेल किंवा पुरुषाचं वाकडं पाऊल पडत असेल तर स्त्रीने देखील दक्षता घ्यायला पाहिजे. आपला जोडीदार आहे, लाईफ पार्टनर आहे, सर्वांनी सतर्क सुरक्षित राहायला पाहिजे. संशय घ्यायचा नाही, परंतु खात्री करून व्यवस्थित राहायला पाहिजे आणि हे चुकीचं पाऊल उचलण्यापासून सावध राहायला पाहिजे. ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं ते कुठेतरी भान ठेवायला पाहिजे. असो, ही घडलेली घटना कर्नाटक राज्यातून चिकमंगलूर या परिसरामध्ये घडलेली ही घटना आहे. या दुर्दैवी घटना यामध्ये जीवानिशी गेला 56 वर्षाचा, वय वर्ष 56 असणारा सुब्रमण्यम जीवानिशी गेला आणि 13 वर्षाचा तरुण प्रियकर प्रदीप मीनाक्षम्माच्या सह्याने आज हत्या केली. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढील अशाच एका नवीन मराठी क्राईम स्टोरी सोबत. न्यूज अनालायझर मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका घटनेसोबत, त्यातून आपल्याला तात्पर्य घ्यायला शिकेल. राम राम.